नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून 1 ऑक्टोबर 2025 रोजी एक GR आला आहे. तर या GRमध्ये नेमके काय आहे हे आपण सोप्या भाषेत जाणून घेऊया. तर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. सन 2025-26मध्ये कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी तब्बल 200 कोटी निधी मंजूर झाला आहे. तर ही योजना काय आहे? या योजनेत शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्रे खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. तर निधी किती आहे? एकूण निधी 800 कोटी असून त्यापैकी पहिल्या टप्प्यात 200 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. तर याचा शेतकऱ्यांना फायदा कसा मिळणार? अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे जमा होईल. लाभार्थ्यांची निवड महाडीबीटी पोर्टलवरून केली जाणार आहे. तर यासाठी प्राधान्य कोणाला मिळणार? महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. तर शेतकरी मित्रांनो, ही मोठी संधी आहे. लवकरच महाडीबीटी पोर्टलवरून अर्ज सुरू होतील. तुमच्या शेतासाठी हवी असलेली यंत्रसामग्री आता अनुदानात घ्या. ही माहिती तुमच्या उपयोगाची वाटली तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि असे माहितीचे अधिक अपडेट्ससाठी आमच्याशी जोडलेले राहा व चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.